प्रिय मित्रांनो, आज तुम्हाला मी एक सुंदर अशी गोष्ट सांगणार आहे आणि ती म्हणजेच इसवी सन बाराशे एकतीस साली स्पेनच्या एका मुस्लिम भागामध्ये एक धर्मगुरू फादर जॉन जीन्स पेरेझ ह्या नावाचे धर्मगुरू आणि त्याच्याबरोबर दोन तीन असे प्रापंचिक त्या ठिकाणी गेले आणि त्यांचा उद्देश एक स्पष्ट होता की जाऊन ख्रिस्ताची सुवार्ता ह्या मुस्लिम लोकांना द्यायची. परंतु आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की तो फार खतरनाक असा एक प्लॅन होता, पण तरी देखील ते येशूवर विश्वास ठेवून गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी कमालच करून दाखवली. कारण त्या ठिकाणी जेव्हा ते गेले तेव्हा त्यांचा राजा झैद अबू झैद ह्या नावाचा जो राजा होता त्याने त्यांना पकडून डायरेक्ट तुरुंगात टाकलं. परंतु त्यानंतर माझ्या प्रिय मित्रांनो, त्याच्या मनात एक विचार आला की आपण त्यांच्याशी थोडंसं वार्तालाप करूया. म्हणून त्याने त्या धर्मगुरूला बोलावलं आणि धर्मगुरूला सांगितलं की तुमच्या धर्माविषयी, तुमच्या श्रद्धेविषयी तुम्ही काय सांगू शकता, तुम्हाला काय ठाऊक आहे आणि तुमची तत्व काय आहेत. आणि त्याच्याबरोबर चर्चा सुरू केली. त्यावेळेला धर्मगुरूंना वाटलं की हीच एक सुंदर संधी आहे आणि म्हणून त्यांनी देखील येशूकडे अगोदर मनातून प्रार्थना केली की येशू, तू आमच्या बरोबर राहा. मग त्यानंतर त्याने त्या राजाचे सगळ्या प्रश्नाचे एकंदरीत उत्तर अगदी वैचारिकरित्या आणि भावनिकरित्या देखील मस्त सांगितले. त्यामुळे तो राजा अगदी खुश झाला आणि तो अधिकाधिक प्रश्न विचारू लागला. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं, प्रभू, केवळ आमची उत्तर नाही, तू त्याचं परिवर्तन कर. आणि त्यानंतर माझ्या प्रिय मित्रांनो, त्याने आणखीन फादरना विचारलं, ही मिसा तुमच्यामध्ये काय असते? मग त्याने मिसाचे एक एक अर्थ सांगायला सुरुवात केली. पण माझ्या प्रिय बंधूंनो, ते सांगत असताना त्यांनी देखील प्रार्थना केली, प्रभू, हे मिसाचं रहस्य हे त्याच्या काळजात जाऊन पोहोचव. आणि म्हणून त्याने जी प्रार्थना केली ती प्रार्थना देवाने ऐकली आणि तो त्यामध्ये अधिकाधिक समृद्ध झाला.
मग शेवटी त्याने सांगितलं, तुम्ही ही मिसा कशी साजरी करतात, आता तुम्ही करून दाखवाल का? तर त्यावेळेला धर्मगुरूंनी आपली इच्छा सांगितली, परंतु त्यांच्याकडे मिसाला लाग जे साहित्य लागतं ते साहित्य त्यांनी आपल्याबरोबर नेलं नव्हतं. मग त्यावेळेला राजाने त्याला सांगितलं, घाबरू नकोस, आम्ही हे साहित्य तिथे तुमच्या बाजूला एक क्युबसा म्हणून एक ख्रिस्ती समाज राहतो, त्या ठिकाणी आम्ही माणसं पाठवतो आणि तेथून त्या वस्तू आणतो. मग फादरांनी सांगितलं कोणकोणत्या वस्तू पाहिजेत. मग त्यानुसार ते गेले आणि त्यांनी देखील त्या वस्तू आणण्याचा प्रयत्न केला आणि नंतर फादरांनी मिसाला सुरुवात केली. फादरांना खूप बरं वाटलं. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, ते मिसा करत असताना फादरना एक उणीव जाणवली की ह्या ठिकाणी अल्तारावरती जो क्रूस असतो तो पवित्र क्रूस नाही आहे. मग त्यांनी प्रार्थना केली आणि तो थोडासा चिंताग्रस्त झाला. मग त्यावेळेला राजे महाराज त्याला विचारलं, तुम्ही इतके नाराज का दिसतात, चिंताग्रस्त का दिसतात? त्याने सांगितलं की इथे एक क्रूस पाहिजे, पण तो क्रूस नाही आहे. पण आश्चर्याची गोष्ट, त्याच वेळेला देवाचे दोन दूत एक छोटासा क्रॉस घेऊन त्या अल्तारावरती त्यांनी ठेवला आणि धर्मगुरू फार खुश झाले. आणि ते राजाने पाहिलं हा काय प्रकार आहे. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, नंतर त्याने मिसाला सुरुवात केली. मिसाला सुरुवात केल्यानंतर त्या ठिकाणी धर्मगुरूने जेव्हा त्या भाकरीवर आणि पवित्र पेल्यावरती हात ठेवले आणि आशीर्वाद दिला, त्यावेळेला माझ्या प्रिय मित्रांनो की त्या ठिकाणी त्या भाकरीचं रूपांतर एका बाळ येशूमध्ये झालं, सुंदर असं बाळ. आणि ते राजाने पाहिलं आणि राजाचे डोळे चक्रावले आणि ते बाळ देखील त्या राजाकडे टक लावून पाहत होतं. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तो एक क्षण होता ज्या क्षणामध्ये राजाचं पूर्ण परिवर्तन झालं आणि त्याने, त्याच्या पत्नीने, त्याच्या मुलाने, सगळ्यांनी बाप्तिस्मा घेण्याचं ठरवलं. आणि त्या मिसानंतर त्याने सांगितलं की आता आम्हाला बाप्तिस्मा द्या, आमचा विश्वास आहे की ह्या ज्या गोष्टी आम्ही आमच्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत आणि ह्या मिसाचं जे रहस्य, विशेष करून ह्या कमिळीच्या भाकरीचं जे रहस्य, ते आम्हाला कळलं की त्यामध्ये खरोखर येशू ख्रिस्त हा जिवंत हजर आहे.
आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्या क्षणापासून त्याचं जे परिवर्तन झालं, त्यानंतर माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्या राजाने त्या त्याचं नाव विन्सन असं ठेवलं आणि त्यांची पत्नी, त्या पत्नीने एलिना असं नाव ठेवून ती ख्रिस्ती झाले. पण माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्या तिथे सगळं काही संपलं नाही, तर त्या भागाला त्यामुळेच बाराशे एकतीस साली कॅरावाना दे ला क्रूस असं नाव पडलं आणि तेव्हापासून त्या जागेचं नाव आणि त्या परिसरातील सगळे लोक ख्रिस्ती झाले. आणि जवळजवळ जो एक राजा, त्या राजामुळे संपूर्ण शहर हे ख्रिस्ती झालं. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, केवळ सुवार्ताच त्यांनी दिली नाही, तर त्यांना.